प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचे जन्मदाते म्हणायला हरकत नाही असे भारतीय जनता पक्षाचे सर्वमान्य लोकप्रिय दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांची लाडकी लेक आणि भारतीय जनता पक्षाने वारंवार अन्याय केलेल्या भारतीय जनता पक्षाच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पक्षाने बीड लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे पंकजा मुंडे सध्या बीड लोकसभा मतदारसंघात प्रचार करत आहे. दरम्यान गुरुवारी म्हणजे अठरा एप्रिल रोजी पंकजा मुंडे यांनी बीडमधील प्रचार सभेत मोठं वक्तव्य केलं होतं. पंकजा मुंडे नागरिकांना उद्देशून म्हणाल्या, ही निवडणूक आपल्या जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाची आहे, त्यामुळे सर्वांनी मिळून योगदान द्या. मी लोकसभेवर गे गेल्यावर आपल्या मतदारसंघाचा आजवर झाला नाही तितका विकास करेन. त्यानंतर पुढच्या पाच वर्षांनी तुम्ही म्हणाल त्याला आपण खासदार करू, परंतु जिल्ह्याला ही संधी पुन्हा मिळणार नाही. यावेळी मला खासदार म्हणून दिल्लीला पाठवा, कारण ही पाच वर्ष जिल्ह्याच्या इतिहासात खूप महत्त्वाची आहेत. पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या होत्या की सर्व समाजाच्या लोकांना, मराठा, बौद्ध, मातंग आणि मुस्लिम किंवा इतरांनाही मी एवढंच सांगेन की ही निवडणूक कशाची आहे हे लक्षात घ्या. ही निवडणूक बीड जिल्ह्याच्या अस्मितेची आहे. आपल्या जिल्ह्याला यशाच्या उंचीवर नेण्याची ही निवडणूक आहे. ज्या गोष्टी तुम्हाला कायद्याने मिळणार आहेत त्या गोष्टीत राजकारण आणण्याचं काही एक कारण नाही. मी कितीही भाषणं केली, बेमुदत उपोषणाला बसले तरी कायदा बदलत नसतो. कायद्यानं जे मिळणार आहे त्याच्यासाठी निवडणुकीत राजकारण आणण्याचं कारण नाही. पंकजा मुंडे यांच्या या वक्तव्यानंतर अशी चर्चा सुरू झाली की त्यांनी मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आहे. त्यांनी जरांगेंचा नामोल्लेख टाळत ही टीका केली आहे. दरम्यान यावर आता पंकजा मुंडे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. पंकजा मुंडे म्हणाल्या की बिचाऱ्या गरिबांसाठी लढणाऱ्या माणसाविरोधात मला काही बोलायचं नाही. मी त्यांच्याविषयी काही बोललेच नाही, परंतु काही लोकांनी आगाऊपणा करून मी मनोज जरांगे पाटलांवर टीका केल्याची बातमी पसरवली. पंकजा मुंडे शनिवारी म्हणजे वीस एप्रिल रोजी बीडमधील एका प्रचार सभेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांना उद्देशून म्हणाल्या, तुम्ही गेली इतकी वर्ष माझ्याबरोबर आहात, तुम्ही मला इतक्या वर्षांपासून भाषण करताना पाहिलं आहे.
हे मीडियावाले देखील माझ्याबरोबर फिरतात. मी कधीही कोणाविरोधात अशी टीका केली आहे का? मी परवा कुठल्या तरी वेगळ्याच विषयावर बोलत होते, मात्र कोणीतरी आगाऊपणा केला आणि म्हणाले की मी जरांगे पाटलांवर टीका केली. खरं तर मी मनोज जरांगेचं कुठं नावच घेतलं नव्हतं. गेल्या कित्येक दिवसात मी कुठंही मनोज जरांगेंचा साधा नामोल्लेखसुद्धा केलेला नाही. मी कधीच कोणावर अशा पद्धतीनं टीका केलेली नाही आणि टीका केलीस तर ही पंकजा गोपीनाथ मुंडे म्हणजे गोपीनाथ मुंडेंची अवलाद आहे. मी शब्द मागं घेत नसते. मला ज्याला बोलायचं आहे मी त्याला थेट बोलते. जो माणूस बिचारा गरिबांसाठी लढतोय त्या माणसाविरोधात मला बोलायचं नाही. मी त्यांच्याविषयी काही बोललेच नाही. जो कोणी वंचित आहे मी त्यांच्या बाजून आहे. मी हिंदू, मुसलमान, बहुजन, ओबीसी, ब्राह्मण या गोष्टी पाहत नाही आणि वंचितांच्या बाजूने उभी राहायला घाबरत नाही, असंही पंकजा मुंडे यांनी ठणकावून सांगितलं. विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांनी ज्या पाटोदा तालुक्याच्या परिसरात आरक्षण आणि जात ह्या मुद्द्यावरून भाषणं केली, त्याच परिसरात दोन दिवसांपूर्वीच मनोज जरांगे यांचाही दौरा झाला होता. त्यानंतर आज मनोज जरांगे यांना माध्यमांनी याबाबत विचारले असता त्यांनी पंकजा मुंडे यांना थेट गर्भित इशारा दिला आहे. पंकजा मुंडे यांच्या विधानाविषयी प्रश्न विचारला असता मनोज जरांगे म्हणाले की पंकजा मुंडे यांचे विधान मी ऐकलेलं नाही, पण पंकजा मुंडे यांना आणि त्यांच्या समाजाला कधीही विरोधक म्हणून मी मानलेलं नाही. मी त्यांचे विधान स्वतः ऐकतो आणि मग त्यावर प्रतिक्रिया देतो. पण त्यांना ह्याच कडेला जायचे असेल तर मराठ्यांचाही नाईलाज होईल. मराठा आरक्षण हा विषय केंद्र सरकारचा की राज्य सरकारचा हे मराठ्यांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे, माहीत आहे. हे पंकजा मुंडे यांनी आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. पण मराठा समाजाने आमच्या उपोषणाविषयी त्यांना हिणवून जर बोलायचे असेल तर त्यांनी त्यांचा चष्मा काढून एकदा डोळसपणे पाहावे. माझ्या उपोषणामुळेच समाजाला अर्ध का होईना पण आरक्षण मिळालं आहे आणि यापुढे सुद्धा उपोषण आणि सभांमुळेच राहिलेलं आरक्षण सुद्धा मिळेल. पण आम्हाला टक्कर देण्याचा प्रयत्न करू नका. मी जर टक्कर द्यायला लागलो तर मी कुणालाही सोडत नाही. मी तुमच्या वाटेला गेलेलो नाही, तुम्ही माझ्या वाटेवर येऊ नका, असा स्पष्ट इशारा मनोज जरांगे यांनी पंकजा मुंडे यांना दिला. माझे राज्यभर रा माझे राज्यभर दौरे सुरू आहेत. गाव खेड्यातून मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. समाजाचा राज्यकर्त्यांविषयी प्रचंड रोष आहे, राग आहे, संताप आहे. हा असंतोष असताना राज्यकर्ते मात्र कुठल्या विश्वात आहेत?
हे कळायला मार्ग नाही, असंही मनोज जरांगे माध्यमांशी बोलताना म्हणाले. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.